पत्र पत्रकार परिषद जे आपल्या संघटनेमध्ये रिपब्लिकन पक्षाचे मनोजजी शेजवळ गणेशजी साडवे वडसाहेब आणि दाऊदजी हे सामील झाले त्याच बरोबर विशेषतः परिषद ओबीसी आरक्षण यांच्या समर्थन आपण या ठिकाणी घेतलेली आहे सर ज्याप्रमाणे आपण विरोध दर्शवला की मनोज मनोजांगी यांचा जो आंदोलन होता मुंबईमध्ये आणि पाच दिवस जे आहे मुंबई बंद होती त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे आपण कसं बघताय हे जे मनोज जरांग्यांचं आंदोलन होतं हे सरकार सु सरकार नियोजित आंदोलन होतं त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आरक्षण संपवायचं आहे म्हणून यांनी या अडाणी माणसाला हाताशी धरून त्या मुंबईमध्ये त्याला नंगा नाच करायला मोकळीक सोडली यांनी पूर्णतः अराजकता माजवली त्यामुळे हे आंदोलन ज्या पद्धतीने हाताळण्यात आलेलं आहे त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर विरोध करतो मनोज जरांगे यांनी आपण पाहिलं असेल मुंबईमध्ये कशाप्रकारे रस्त्यावर आंघोळ करणं त्याच्यानंतर ते, ते पोलीस बॅरिकेडरवर गाडी गाडी खेळणं किंवा मग झाडं तोडणं खांब्यावर चढणं म्हणजे ही लोकं आंदोलन करायला आलेली किंवा इथं पिकनिक करायला आलेली त्यामुळे हे जे आंदोलन होतं हे सरकार सुनियोजित आंदोलन होतं आणि एक असा अशी हवा निर्माण करायची की जर का आंद यांना आरक्षण नाही मिळालं तर मग खूप मोठं काहीतरी आ या देशामध्ये दे दंगल होईल किंवा अराजकता माजवेल आणि नंतर हे बोलतील की जर असं होत असेल तर मग आपण हे आरक्षणच बंद केलं पाहिजे हा यांचा डाव आहे जो कायदा अमलात आणला आहे त्याच्यामध्ये या सगळ्या कोणीही कोणत्याही प्रकारच मोठं आंदोलन करणं किंवा निवेदन देणार तर त्यांना आधीच नकार दिला जातो मग ह्यांनी जो आंदोलन केला तर त्याला नकार का दिला नाही आई... का दिला गेला नाही तुम्हाला काय वाटत मी तुम्हाला हेच बोलतोजित देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगेचं आपण बघा एखादा आंबेडकरवादी पक्षाने किंवा समूहाने किंवा एका अल्पसंख्यक समाने जर आंदोलन केलं असतं तर यांनी त्या कायद्याचं तं, तंतोतंत त्याचं पाळलं असतं आजच आमचे सोलापूरचे विश्वभूषण कांबळे आहेत यांनी अर्ज केला होता आझाद मैदानला तिथं जो भ्रष्टाचार चाललेला आहे त्याच्या विरोधामध्ये परंतु आज पोलिसांनी सांगितलं की नाही आता तुम्ही आंदोलन करू शकत नाही म्हणजे एका दलित समाजाला वेगळं नाही आणि मनोज जरांगेला वेगळं नाही जनसुरक्षा जो कायदा आहे या कायद्याचं पालन फक्त अल्पसंख्याक आणि दलित समाजाच्या वरच केलं जाणार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो पक्ष दलित शोषित पीडित समाजाच्या बाजूने असेल जो आमचा मा योग्य मान सन्मान करेल अशा पक्षासोबत आम्ही अलायन्स करून इलेक्शन लढू व जास्तीत जास्त दलित आणि मुस्लिम या दोघांचं कॉम्बिनेशन करण्याचा आम्ही प्रयत्न करू